आज KBC च्या मंचावर धन नव्हे तर मन जिंकणारा खेळाडू दिसला. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude All in One Marathi चॅनलवर. आयुष्यात कधीकधी असा क्षण येतो, त्यात आपण किती मिळवलं हे महत्त्वाचं नसतं, तर कधी थांबायचं हे महत्त्वाचं असतं. अशा प्रेरणादायी कथा ऐकायच्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा. चला आता कथेकडे वळूया. KBC च्या एका एपिसोडमध्ये फास्टेस्ट फिंगर जिंकून Neeraj Saxena हॉट सीटवर आले. शांत, साधे, प्रसन्न व्यक्तिमत्व, सायंटिस्ट, पी एच डी, कोलकात्याच्या विद्यापीठाचे कुलगुरू आणि सगळ्यात महत्त्वाचे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे सहकारी. नीरजजी खेळताना फक्त ज्ञानच नाही तर विवेकही दिसत होता. लाईफलाईन हातात, प्रश्न सहज जमणारे आणि जिंकण्याची शक्यता कोटींच्या घरात. पण अचानक ते थांबले आणि म्हणाले, "सर, मैं क्विट करना चाहता हूँ." अमिताभ थांबले आणि विचारले, "तीन लाईफलाईन्स आहेत आणि इतकं जवळ असताना?" नीरजजींचं साधं उत्तर, पण सुवर्णासारखं, "जो प्राप्त है पर्याप्त है." माझ्यापेक्षा लहान खेळाडू वाट पाहत आहेत, त्यांनाही संधी मिळाली पाहिजे. सर्व सभागृह शांत झालं. पण नंतर खूप टाळ्यांचा गडगडाट झाला. पैसा हरला आणि मूल्य जिंकलं. नंतर ज्या मुलीला संधी मिळाली ती आश्रमात वाढलेली मुलगी म्हणून आईसोबत तीनही मुलींना वडिलांनी घराबाहेर काढलेले. हिच्या आयुष्यात नीरजजी ते क्षण देऊन गेले. थोडक्यात, त्यांनी फक्त खेळ नाही सोडला, ते कुणाच्या आयुष्यात उजेड देऊन गेले. आज आयुष्यात अनेक लोकांना आणखी, आणखी, आणखी मिळवायचं असतं, पण जे मिळालं ते पुरेसं आहे हे जेव्हा मन स्वीकारतं, तेव्हाच माणूस खरा श्रीमंत होतो. तुमच्या मते समाधान म्हणजे काय? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude All in One Marathi चॅनलला पाहत रहा.